आज आपण बनवणार आहोत रॉयल rajbhog kulfi. फक्त दुधापासून तयार होणारी ही कुल्फी अगदी मार्केटसारखी चविष्ट आणि क्रीमी आहे. ना यात मी क्रीम वापरलेली आहे, ना मिल्क पावडरचा वापर केलेला आहे, तरी परफेक्ट टेक्स्चर आणि रिच असा टेस्ट आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा ही कुल्फी बनवून बघा, एवढी भारी आहे, बनवायला अतिशय सोपी आहे, चवीला अप्रतिम आहे आणि कमीत कमी साहित्य आणि कमीत कमी वेळेमध्ये बनवून तयार होते. तर बघा, इथे मी पातेल्यामध्ये जवळपास 1/2 लिटर इतकं दूध घेतलेलं आहे. दूध गरम होतंय तोपर्यंत आपण इकडे केसर भिजत ठेवूया. तर इथे मी 15 ते 20 केसरचे धागे घेतले. त्याच्यामध्ये जो आपण दूध गरम केलेला आहे त्याच्यातलाच थोडंसं दूध टाकायचं आहे आणि केसरला भिजत ठेवायचं आहे. केसर जर गरम दुधात भिजत ठेवलं ना छान कलर येतो, म्हणून थोडा वेळ भिजत ठेवूया केसर.
सोबतच आपल्याला दूध पण चेक करत राहायचं आहे मध्ये मध्ये. तर बघा, दूध छान दुधाला उकळी आलेली आहे, पण दूध अजून आटलेला नाही आहे. तर दुधाला जोपर्यंत अर्धा लिटर दुधातला पावभाग राहत नाही तोपर्यंत दुधाला छान आटवून घ्यायचं आहे. दूध आटतोय तोपर्यंत तिकडे आपण ड्रायफ्रुट्स बारीक करून घेऊया. तर मी छोटंसं खलबत्ता आहे माझ्याकडे, त्याच्यामध्ये बारीक करून घेतलं आहे. हवं तर तुम्ही चॉपरमध्ये चॉप करून घेऊ शकता किंवा हाताने चॉप करून घेऊ शकता. तर 4 ते 5 काजू, 4 ते 5 बदाम, 4-5 पिस्ता घेतलेला आहे आणि एक इलायची ॲड करून सगळं मी जाडसर वाटून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी छान असं जाडसर वाटलेलं आहे, खूप जास्त मोठंही ठेवलेलं नाही आहे आणि एकदम पावडर पण केलेली नाही आहे. जसं हाताला छान दाणे लागतात की नाही तशा पद्धतीचं इथे मी वाटून घेतलेलं आहे. बघा, छान बारीक करून घेतलेलं आहे. तर आपली ड्रायफ्रूटची पावडर तयार झालेली आहे आणि दुधाला पण छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजवरनं आपण याच्यामध्ये जो आपण केसर भिजत ठेवलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. कंटिन्युअसली याला ढवळत जायचं आहे आणि दुधाला आटवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच आपल्याला थोडंसं खवा ॲड करून घ्यायचा आहे. जवळपास हे पाववाटी इतकं खवा असेल तो पण मी एकदम होममेड घरी बनवून घेतलेला आहे आणि हे पण ॲड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला परत याला ढवळून छान शिजवून घ्यायचं आहे. खवा पटकन दुधामध्ये मेल्ट होतो आणि बघा किती छान पटकन एकही लम्स राहिलेलं नाही आहे, मिक्स झालेलं आहे दुधामध्ये. आता याच्यामध्ये आपण जी ड्रायफ्रूटची पावडर तयार करून घेतलेली आहे ती पण ॲड करून घ्यायची आहे. परत कंटिन्युअसली याला ढवळायचं आहे, एकही गुठळ्या होऊ द्यायचं नाही. छान असा स्मूथ इथे आपल्याला कुल्फीचा बॅटर तयार करून घ्यायचा आहे किंवा आपल्याला रबडी तयार करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी 1/4 कप इतकी साखर ॲड केलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग ॲड करून घ्या. तुम्हाला थोडंसं फिक्कं आवडत असेल तर थोडंसं कमी ॲड करा, पण मी जेवढी साखर ॲड केलेली आहे ती एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला हे कंटिन्युअसली ढवळून थोडंसं जोपर्यंत दूध घट्ट होत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपण खवा ॲड केलेला आहे, तर खव्यामुळे ना पटकन दूध घट्ट होतो आणि तुम्ही बघू शकता दूध छान घट्ट झालेलं आहे. जवळपास मी हे सगळं ॲड करून झाल्यानंतर ड्रायफ्रूटची पावडर, खवा 10 मिनिटापर्यंत शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून घेते आणि जोपर्यंत कुल्फीचा हा जो दूध आहे पूर्णपणे थंड होत नाही तोपर्यंत थंड करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता छान दूध थंड झालेलं आहे. आता आपल्याला ना हे कुल्फी मोल्डमध्ये भरून घ्यायचं आहे. जर कुल्फी मोल्ड नसतील तुमच्याकडे तर तुम्ही एखाद्या ग्लासमध्ये सुद्धा भरून घेऊ शकता. जसे ठेलेवाले काका 4 भागामध्ये डिवाईड करून आधी आपण लहानपणी कुल्फी खायचो की नाही, तशा पद्धतीची सुद्धा तुम्ही ग्लासमध्ये सेट करून कट करून खाऊ शकता. जर मोल्ड असेल तर खूपच छान, तुम्ही मोल्डमध्ये सुद्धा सेट करू शकता, नसेल तर तुम्ही ग्लासमध्ये भरा. आणि ग्लासमध्ये तुम्हाला नाही करायची असेल तर तुम्ही तुमच्याकडे जर डिस्पोजेबल ग्लास असतील, छोटे-छोटे चहाचे कप मिळतात ना, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भरून घेऊ शकता आणि सेट करू शकता. तर बघा मी सगळे इथे कुल्फी मोल्ड भरून घेतलेले आहे. त्याच्यावरून छान असं फॉईल पेपर लावून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमणार नाहीत आणि एकदम स्मूथ क्रीमी एकदम मलाईदार अशी आपली rajbhog kulfi बनवून तयार होईल. तर बघा हा दुसरा मोल्डसुद्धा इथे मी भरून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मोल्ड इथे भरून घ्यायचं आहे. त्याच्यावरून फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे, व्यवस्थित रॅप करायचं म्हणजे त्याच्यामध्ये बर्फ वगैरे जमणार नाही. आणि इथे मी सगळे मोल्ड तयार करून घेतले आहेत बघा आपले कुल्फीचे. आणि आता याच्यावरून आपल्याला स्टिक लावून घ्यायची आहे, म्हणजे ज्यावेळेला आपण याच्यातून डिमोल्ड करू त्यावेळेला इझिली डिमोल्ड होईल. त्यासाठी आपल्याला ज्यावेळेला आपण हे कुल्फी मोल्ड भरल्यानंतर लगेच आपल्याला स्टिक पण लावून घ्यायचं आहे. आणि आता हे फ्रीझरमध्ये ओव्हरनाईट ठेवून घ्यायचं आहे किंवा 8 ते 10 तासासाठी ठेवून घ्यायचं आहे. तर बघा ओव्हरनाईट मी फ्रीजमध्ये ठेवून घेतलेलं आहे फ्रीझरमध्ये. आणि आता तुम्हाला मी डिमोल्ड करून दाखवते. बघा एकदम क्रीमी अशी आपली rajbhog kulfi इथे बनवून तयार झालेली आहे. सगळ्यात आधी आपल्याला हे हाताने थोडंसं 1 मिनिटापर्यंत रब करायचं आहे, त्यानंतर डिमोल्ड करायचं आहे. तुम्हाला जर एकदम छान अशी मेल्टवाली पाहिजे असेल, थोडीशी मेल्ट होऊन असते की नाही, तशी जर क्रीमी पाहिजे असेल तर थोडंसं तुम्ही गरम पाण्यामध्ये किंवा नॉर्मल पाण्यामध्ये कुल्फीचा मोल्ड डीप करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तिला डिमोल्ड करून घ्या. तर बघा ही पहिली कुल्फी काढून घेतलेली आहे. दुसरी कुल्फीसुद्धा मी हाताने छान रब करून घेतलं आहे आणि त्यानंतर हिलासुद्धा डिमोल्ड करून घेतलेलं आहे. किती छान असा एकदम ओरिजिनल केसरचा येलो कलर आलेला आहे. यामध्ये मी अजिबात आर्टिफिशियल कलर ॲड केलेला नाही आहे. हा पूर्ण केसरचाच येलो कलर आलेला आहे आणि एवढी अप्रतिम आहे ना ही कुल्फी. फक्त तुम्ही घरामध्ये एकदा बनवून बघा, एकदम क्रीमी रिच असा हिचा टेस्ट आहे. तर इथे मी सगळी कुल्फी डिमोल्ड करून घेतलेली आहे. आता याच्यावरून थोडीशी पिस्ता आणि थोडंसं बदाम मी इथे गार्निश करून घेतलेला आहे. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, त्यासोबतच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या फ्रेंड आणि फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका.